खरंच जाणकार व सुज्ञ लोक जे बोलतात ना, ते तंतोतंत खरं आहे. या राजकारण्यांना फक्त आपली खुर्ची आणि आपले पद महत्त्वाचे असते. सर्वसामान्य जनतेची, मतदारांची आठवण यांना निवडणुकीच्या आधी आणि ती संपेपर्यंतच असते व त्यातही धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून जर आपले हित साध्य करता येत असेल तर हे राजकारणी कोणत्याही थराला जाऊन, कधी मस्जिदमध्ये जाऊन दुवा मागतात तर कधी मस्जिदमध्ये घुसून मारण्याची भाषा करतात. कधी मुस्लिमांचे कैवारी बनतात तर कधी हिंदूंचे कैवारी बनून माथी भडकवितात. हाच नितेश राणे या अगोदर मस्जिदीत जाऊन स्वतः अल्लाकडे दया याचना करून दोघं हात वर करून दुवा मागताना दिसून येत आहे. तर याच नितेश राणेने मुस्लिमांविरोधात आग पाखड करीत आपल्या भाषणातून मस्जिद में घुसकर चुनचुन के मारण्याची भाषा केल्याचं दिसून येत आहे. किती हा बहुरूपी बदमाश ढोंगी आहे हे सर्वसामान्य जनतेने यांच्या या दोघा रूपावरून ओळखून घ्यावे व नेहमी अशा मतलबी व धोकेबाज राजकारण्यांसाठी आपली हिंदू मुस्लिम भाईचारगी कधीही संपुष्टात न आणता ती अबाधित राखावी व देशात आणि राज्यात एकता अखंडता कायम ठेवावी ही विनंती.